शिवसेना कोल्हापूर जिल्हा प्रमुख माननीय श्री रवींद्र माने साहेब यांना वाढदिवसानिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा शुभेच्छुक शिवसेना विधानसभा जिल्हा प्रमुख रवींद्र माने यांच्या वाढदिवसानिमित्त रविवार दिनांक सतरा मार्च रोजी दुपारी तीन वाजता व्यंकोबा मैदान येथे भव्य निकाली कुस्त्यांचे जंगी मैदान आयोजित करण्यात आले विशेष म्हणजे या मैदानात तब्बल सहा महाराष्ट्र केसरी मल्लांच्या कुस्त्या पाहण्यास मिळणार आहेत अशी माहिती उपमहाराष्ट्र केसरी पैलवान अमृत भोसले यांनी पत्रकार परिषदेत दिले या मैदानात भारत केसरी पैलवान सिकंदर शेख विरुद्ध हरियाणाचा मल्ल मलजीत सिंग यांच्यात प्रथम क्रमांकाची लढत होणार आहे कोल्हापूर जिल्हा व शहर राष्ट्रीय तालीम संघ आणि इचलकरंजी शहर तालीम संघ यांच्या मान्यतेने हे मैदान होत आहे यामध्ये गंगावेस तालीमचा मल्ल भारत केसरी सिकंदर शेख आणि हरियाणाचा मल्ल मलजीत सिंग यांच्यात प्रथम क्रमांकाची कुस्ती होत आहे तर महाराष्ट्र केसरी शिवराज राक्षे विरुद्ध हरियाणाचा मल विकास काला यांच्या द्वितीय महाराष्ट्र केसरी पैलवान बाला रफिक विरुद्ध महाराष्ट्र केसरी महाराष्ट्र केसरी पैलवान पृथ्वीराज पाटील विरुद्ध उत्तर महाराष्ट्र केसरी पैलवान योगेश पवार यांच्या चौथ्या क्रमांकाची कुस्ती होणार आहे त्याचबरोबर कोल्हापूर महापौर केसरी पैलवान कौस्तुभ डाफळे विरुद्ध महाराष्ट्र चॅम्पियन पैलवान संदीप मोटे महाराष्ट्र चॅम्पियन पैलवान श्रीमंत भोसले विरुद्ध महाराष्ट्र चॅम्पियन पैलवान सागर काळेबाग महाराष्ट्र चॅम्पियन पैलवान प्रशांत जगताप विरुद्ध महाराष्ट्र चॅम्पियन पैलवान बाळू अपराध यांच्यासह लहान मोठ्या सुमारे शंभरहून अधिक कुस्ती होणार आहेत त्याचबरोबर महिला महाराष्ट्र केसरी पैलवान अमृता पुजारी विरुद्ध महाराष्ट्र चॅम्पियन मल्ल ऋतुजा जाधव यांच्यासह आणखीन पाच महिलांच्या कुस्ती होणार आहेत या मैदानाच्या प्रसंगी सहकार महर्षी कल्लापन्ना आवाडे खासदार धनंजय महाडे शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर पालकमंत्री हसन मुश्रीफ आमदार प्रकाश आवाडे आमदार सतेज पाटील आमदार राजूबाबा आवळे माजी आमदार सुरेश हळवणकर राज्य नियोजन मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष राजेश क्षीरसागर यांची प्रमुख उपस्थिती असणार आहे पत्रकार परिषदेत सुकुमार माळी बाळासो शिंदे रवींद्र लोहार बापू एकले राजू माळी बंडा उगळे बापू मोहिते आदी उपस्थित होते